हा, आता झालं एक. हो दे गेला.
तांबड्या टाक त्याला तर आतमध्ये.
हो दे, परत आयला.
अरे बुसला. अरे वा वा.
परत.
रिटर्न तिकीट काढ.
सापाला बाटल्या, साप जाल कसा काय तो? नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील तुमच्यासाठी परत एकदा मित्रांनो नवीन व्हिडिओ घेऊन येतोय. मित्रांनो, परत एकदा आपण आलो इथे बोक्षीला मित्रांनो. तर बघू आता नवीनच व्हिडिओ मित्रांनो परत एकदा होणार आहे. तर मित्रांनो बघूच थोड्या टायमानंतर मित्रांनो जाऊ ते म्हणजे आपण बोक्षा सारख्या मित्रांनो लावून घेऊ. चार आपण बोक्षा लावल्यात, चारही बोक्षा आपण जाऊ प्रत्येक खांडीमध्ये मित्रांनो आणि त्या चारही बोक्षा आपण सारख्या लावून घेऊ. आणि सारखी लावल्यानंतर मित्रांनो आपल्याला आहे ना तर कमीत कमी 7 ते 7:30 वाजता मित्रांनो आपण संध्याकाळ झाल्यानंतर येऊ ते म्हणजे बोक्षा पालवाला. आणि जी बोक्षाला काय आपल्याला करपारी जिल्हा काय भेटेल ते तुम्हाला मी दाखवीन मित्रांनो. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ जर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. थोड्या टायमानंतर जाईन ते मित्रांनो बोक्षा सारख्या लावायला. तर चला मित्रांनो, ही आहे आपली बोक्षी. ही आपण 5 बोक्षा होत्या आणि एक बोक्षी आहे ती मित्रांनो ठेवली मित्रांनो काढून. आणखीन 4 बोक्षा आहेत ते बघू, त्या बोक्षी आपण घेऊ लावून. मित्रांनो बोक्षी ना मित्रांनो अशा प्रकारे आपली बोक्षी असते ही बघा. आणि या साईडला दोन साईडला ना आपल्या काट्या बांधलेल्या असतात, जे आपल्या खाली पुराच्या म्हणजे इथून आपल्याला जिल्हा आहे ना करपारी काही मच्छी असते ती इथून आतमध्ये जाते. आणि दोन गाड्या आपण लावलेत या साईडला, 3 लावलेत. आणि ह्या साईडला शेवटच्या टोकाला म्हणजे जी का आपल्याला कोलबी पडते, करपार मच्छी का असते ना ते ह्या साईडला जमा होते. तर चला आता थोड्या टाइमनंतर जाऊ ते म्हणजे बोक्षी लावून घेऊ आणि 4 बोक्षा लावायच्या आहेत, लावलेल्या आहेत त्या सारख्या करून घेऊ. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो आता आपण आलोय बोक्षी मित्रांनो लावल्यात त्या मित्रांनो आलोय म्हणजे त्या पालवाला. आणि सर्वात पहिलं म्हणजे आता बोक्षी आपण रात्री आलो होतो तो बोक्षी आपली टाट नव्हते केले. तर थोड्या टायमात मित्रांनो 7:30 ते 8 वाजेपर्यंत मित्रांनो आपला म्हणजे जिल्हा आहे ना तो बोक्षी म्हणजे पडायला सुरुवात होते. तर आता आपण घेऊ बोक्षी म्हणजे सारखी लावून आणि येऊ ते मित्रांनो. आता आपण 4 बोक्षा लावल्यात आणि चारही बोक्षा आता घेऊ आपण सारख्या लावून आणि संध्याकाळ झाल्यानंतर मित्रांनो येऊ पालवाला. तर चला पहिली बोक्षी मी सारखी लावून घेतोय.
तर मित्रांनो, आता आहे ना आपण ती तुम्हाला मगाशी मी दाखवली ती पहिली बोक्षी आपण लावून घेतली आणि समोर आहे ना ती म्हणजे दुसरी बोक्षी आहे मित्रांनो. ती देखील आपण सारखी म्हणजे ताट करून ठेवू आणि थोड्या टायमानंतर मित्रांनो संध्याकाळ होईल तेव्हा आपण येऊ ते म्हणजे बोक्षी पालवाला, तेव्हा आपल्याला जिल्हा किती आहे ना तुम्हाला मी बोक्षीत दाखवते. तर मित्रांनो, समोर दिसते तुम्हाला बोक्षी. तर चला परत एकदा मी जाते दुसरी बोक्षी सारखी बनवायला. तर मित्रांनो, आता घेऊ आपण ती दुसरी बोक्षी सारखी करून. और तर मित्रांनो, आता घेतली दोन बोक्षा आपण सारख्या करून, आणखीन दोन आहेत त्या देखील आपण घेऊ सारख्या करून आणि नंतर आपण थोड्या टायमानंतर भेटू संध्याकाळ झाल्यानंतर, ते म्हणजे आपल्याला बोक्षीला जिल्हा किती भेटते ना ते दाखवायला. तर मित्रांनो, आता आलोय आपण संध्याकाळी लावल्या होत्या बोक्षा, तिथं आलोय पालवाला माझ्या वडिलांसोबत. तर बोक्षी घेऊ पालवून मित्रांनो, बघू काय भेटते ते. पालवतनशीच बघू तुम्हाला नक्कीच तिथं परला जिल्हा नाही सावकाश सावकाश नाही. तर बघू आज काय आपल्याला किती जिल्हा पडलं, करपारी बी पडले जिल्हा खरबार ते.
दारा तरी सारखा बंद होतो.
हा.
दारा सुटलेला ठेवला.
तर बघू असा आवाज येते जिल्ह्याचा. दाखवा आहे वरती ना मुंड आहे नी. हा.
काय काय समजत नाही पण. शेत काय शिंगात
दे खान.
काय?
ते ते टाक.
काय ना पाणीच काही होती काय पाणी.
पडेल तर वरची विरची बोक्षीन देख काय पडते काय. तर बघू आता आपण सोडून मुंड काय पडते ते.
पाऊस पडला होता.
देख शेक देख.
एक पडलं ना. एक मोर पडलंय.
दाखव.
एक मोर पडलंय ते काय काय त्याचं इथे शेगच हातीन सगळे जाऊन दे.
शेक पडले ना ते, पण ते मेले ना, दुपारचीच पडले ना वाटते ने.
हम्म.
उंड बांधा आणि सोड.
काही नाही, सगळं वास आली ती.
उंड बांधून सोड, चल.
टाकू शेक.
हम्म.
खातील.
चल देखो भिक्षे बोक्षिंच वरचे. तर मित्रांनो, आता आहे रात्रीची मासेमारी. रात्री आता जस्ट आपण बोक्षी पालवली, त्याच्यामध्ये काय नाही, जरा बोक्षी बोईट पडलेत. बघू पुढच्या बोक्षीमध्ये जाऊन.
पाणी नाही त्यात, काय करेल, पाणीच काही आहे ना, जिल्हा रास पडला. चल. हे.
अरे वा ते मयूर डबरं.
काय बाटल्या ना, बाटल्या.
सापाला बाटल्या, साप जाल कसा काय ते? वर ते.
टाकू.
टाक, काही टाकते सर.
ये.
तो जाळ बाटली.
ही दारूची बाटली होती.
ते करपार रोल.
नको, असून दे, घे दारूची.
आता दारूचा वास मारेल त्याला. हे तांबड्या.
व्हिडिओ करतोय. कालची ते कालो काय हो मारणार आता ते शेव नाही ते व्हिडिओ.
हे पाणी तर टाकू.
काय?
तो का गच्ची टाकलं काय?
हम्म.
हे जा, ह्याच्यानं जा.
यार त्यो दारू तिथं चिंबोरी बोलती, दारू ते घास लावले का काय?
हलव त्याला, हलव, घाल दे.
अंगे मार.
अरे परत आहे ना.
अरे.
चपटीला हात लाव का चालला.
अरे परत.
तर उभी कर बाटली. हा, आता चाल देख. हो दे गेला. हो दे परत आयला परत.
रिटर्न तिकीट काढलं त्यांनी. काय म्हणे, लय अडचण आहे.
ते बॅटरी
चार्जर असेल त्याच्यात.
चल.
चल जाऊ, चल चल.
ते डबरं ठेवू जाते.
त्यानं काय खाल्लंय का? बुच्चू हांजा काका पटकन.
यो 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 रिटर्न रिटर्न परत
टाक पटकन, बोट ठेव त्यावर.
मिळाला तो तुम्हाला.
आता खाला चला का.
अरे अरे, काय येऊ निघाला पण.
बोट नाही ठेवीस त्यावर गदड्या.
ए बाई बाटली.
आपण बुच्चू हो, बुच्चू.
यो काय यो लागेल त्याला घे. चालू.